शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण बऱ्यापैकी लागवडी झालेल्या आहेत, आपली पिकेही उभा राहिलेली आहेत. वेगवेगळी जी पिके आहेत त्यांवरती जे रस शोषण करणाऱ्या किडे आहेत त्यामध्ये मावा, तुडतुडे, थ्रीप्स आहे, त्याचबरोबर पांढरी माशी आहे, अशा वेगवेगळ्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान झालेलं दिसून येते शेतकरी मित्रांनो. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण जे टॉपची कीटकनाशक आहेत ज्यामुळे या रस शोषण करणाऱ्या किडींवरती कंट्रोल मिळेल त्याचा अभ्यास आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये करण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, या रस शोषण करणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळण्यासाठी मार्केटमध्ये नवीन लॉन्च झालेले असे कीटकनाशक जे टॉपचे आहेत ज्यांचा रिझल्ट येतो त्यामध्ये यू पी एल कंपनीचं अपाचे. बघा शेतकरी मित्रांनो, तर हे यू पी एल कंपनीच्या अपाचेमध्ये घटक बघितले तर दोन घटक, त्यामध्ये एक फिप्रोनिल पंधरा टक्के आणि फ्लोनिकामिड पंधरा टक्के आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, या हे जे कीटकनाशक आहे ते सर्वच रस शोषण करणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. जसं मावा, थ्रीप्स, पांढरी माशी, तुडतुडे यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहावयास मिळतो अपाचे. दुसरं बघितलं तर आपल्याला काय वेळेस आपली पिकं जर बघा फुलावस्थेत असतात, कधी कधी फळ सेटिंग अवस्थेत असते, अशा वेळेस कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे तर बघा gharada कंपनीचं जे खूप शेतकऱ्यांच्या लोकप्रिय आलेले हे कीटकनाशक म्हणजेच काय पोलीस. शेतकरी मित्रांनो, यामध्ये घटक बघितलं तर आपल्याला दोन घटक पाहावयास मिळतात, एक फिप्रोनिल जे की चाळीस टक्के आणि दुसरं बघितलं तर इमिडाक्लोप्रिड जे की चाळीस टक्के आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, हे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टीम असे दोन्ही तऱ्हेने काम करताना दिसून येणार आहे. म्हणजे जर शेतकरी मित्रांनो याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर आपण वीस लिटरचा पंप असेल तर त्याला सहा ते आठ ग्रॅम घेऊन तुम्ही स्प्रे करा, नक्की तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता यामध्ये तिसरं जर कीटकनाशक बघायला गेलं तर हे एक सर्वांच्या लोकप्रिय असणार आहे ॲग्रो लाईफ लिमिटेड या कंपनीचे ronfen हे कीटकनाशक जे की सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट म्हणजे दोन्ही तऱ्हेने चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे. त्यामध्ये तीन घटक आपल्याला पाहावयास मिळतात, एक पायरिफ्लॉक्झिफेन आठ टक्के, दुसरं बघितलं तर डायनोटेन डायनोटेफ्युरॉन जे की पाच टक्के आणि तिसरं घटक बघितलं तर डायफेन्थ्रिऑन अठरा टक्के आम्हाला आपल्याला त्या ठिकाणी घटक पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, हे थ्रीप्स असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला आपल्या पिकामध्ये दिसून येणार आहे आणि शेतकऱ्यांच्या लोकप्रिय झालेले एक कीटकनाशक आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, रोनफेनचा प्रमाणाचा जर विचार केला तर आपण वीस लिटरचा पंप असेल तर त्याला तीस एम एल घेऊन आपण स्प्रे करू शकतो, नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता यामध्ये दुसरं बघितलं कीटकनाशक तर जे की आता सर्वच विश्वचलित लोकप्रिय झालेले कीटकनाशक simodis. शेतकरी मित्रांनो, आता या सिमोडीसचा जर विचार केला तर हे कॉन्टॅक्ट ॲक्शन आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय, जर आपल्या पिकावरती जर प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल तर नक्की आपण सिमोडिसचा वापर करा. ते कॉन्टॅक्ट असल्यामुळे लगेच त्या ठिकाणी रस शोषण करणाऱ्या किडी थांबल्या जातात. मित्रांनो बघा, हे एक आळी, आळीवर्गीय त्याचबरोबर रस शोषण करणाऱ्या किडे आहेत, या दोन्हीवरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळतो. हे काय करतं शेतकरी मित्रांनो सिमोडिस, तर जी नर्वस सिस्टीम आहे त्यावरती अटॅक केलं करतं आणि पॅरलाइज करून त्या ठिकाणी ते किडी मारण्याचं काम चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं. याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो आपण प्रतिपंप वीस ते पंचवीस एम एल घेऊन आपण स्प्रे करू शकतो. नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचं बघितलं कीटकनाशक तर सर्वांच्या लोकप्रिय असलेले एस एल आर पाचशे पंचवीस. शेतकरी मित्रांनो यामध्ये घटक बघितलं तर पायरीफॉक्झिफेन पाच टक्के आणि डायफेन्थिरॉन पंचवीस टक्के आपल्याला पाहावयास मिळते. यामुळे सुद्धा रस शोषण करणाऱ्या किडे आहेत यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर आपण प्रतिपंप वीस लिटरचा पंप असेल तर त्याला तीस एम एल घेऊन स्प्रे करू शकतो. चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो आणखीनही खूप कीटकनाशक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही वापर करू शकता. परंतु पांढरी माशी, थ्रीप्स, मावा, तुडतुडे असेल तर नक्की या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करा. नक्की त्या ठिकाणी तुम्हाला नाहीसे रस शोषण करणाऱ्या किडी झालेले दिसून येणार आहेत. बघा मार्केटमध्ये आणखीन खूप खूप वेगवेगळे कीटकनाशक आहेत जे फक्त थ्रिप्सवरती, पांढरी माशी यावरती चालणारे आहेत. परंतु आपण थोडक्यात पांढरी माशी असेल, थ्रीप्स असेल, तुडतुडे असेल, मावा असेल यावरती कंट्रोल करणारे कीटकनाशकाचा थोडक्यात अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.